सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला मोतियाचं आळ. सोन्याचा पिंपळ त्याला मोतियाचं आळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्याशाचे बाळ. बोलती मुक्ताबाई आम्ही संन्याशाचे बाळ. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला इवले इवले पान. सोन्याचा पिंपळ त्याला इवले इवले पान. ज्ञानोबाची पोथी मुक्ताबाई देती ध्यान. ज्ञानोबाची पोथी मुक्ताबाई देती ध्यान. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला जरिताचे पान. सोन्याचा पिंपळ याला जरिताचे पान. समाधी घेतली नंदी पुढे ज्ञानोबान. समाधी घेतली नंदी पुढे ज्ञानोबान. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याचे इवले इवले गोंडे. सोन्याचा पिंपळ त्याचे इवले इवले गोंडे. आळंदी गावाला लावले कान्होबानी झेंडे. आळंदी गावाला लावले कान्होबानी झेंडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी गावाला मुक्ताबाईच्या भावाला.